जय जवान जय किसान. खरा शेतकरी असेल दादा तर बघ हा पुरा व्हिडिओ. जास्त मोठा नाही आहे पण छोटासा आहे, पण छोटा आहे, पण छोटा पॉकेट बडा धमाका करतो मी. आता तुला खरी कंडिशन सांगतो. लाडकी बहीण आता आताच चालू झाली. इलेक्शनच्या वेळेस लाडक्या बहिणीला किती बोनस भेटलं? निवडून आले साहेब, आले ना. आता त्यांनी काय म्हटलं, 1500 ऐवजी 2100 रुपये देतो. 2100 रुपये देऊन राहिले ते दर महिन्याले लाडक्या बहिणीले देऊन राहिले ना. तू 10 वर्षापासून 15 वर्षापासून तिथच्या तिथंच आहे. तुझ्या पिकाचे भाव तिथच्या तिथंच आहे, वाढून नाही राहिले. म्हणजे लाडक्या बहिणीचे सटकन भाव वाढले पैशाचे, 1500 2100 केले, पण तुझ्या पिकाचे भाव तिथच्या तिथंच आहे. मग सांग मले तू. मग मुख्यमंत्री साहेबाला एवढीच विनंती आहे माई की मुख्यमंत्री साहेब, हे तुमच्या हातात नाही आहे का शेतकऱ्याचं? नसन हातात तर दुसऱ्याच्या हातात असन, त्याचं नाव सांगा. माई एकच म्हणणं आहे, सांगून राहिलो. माय सत्य तुम्हाला कळू लागत असन, पण खरं बोलून राहिलो. हा माया व्हिडिओ हा मुख्यमंत्री साहेबापर्यंत पाठवजो. मला त्यांना एकच म्हणायचं आहे का मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लाडक्या बहिणीचे 2100 रुपये केले, मग आमच्या जे शेतात उगवणारं जे पीक असते त्याचे भाव तुम्ही का डीपमध्ये ठेवता? डीपमध्ये ठेवता, 5000, 1000, 4000 रुपये भाव देता. हा का आम्ही मराव काय? तेले हे समजत नाही काय? लाडक्या बहिणीचे बाप कुत्र्यासारखं शेतात मरते, जीवाचं रान करते आणि सोन्याचा भाव तो लोखंडाच्या भावाने विकते. लोखंडाले तरी भाव लय राहते, आ मातीले लय भाव राहते, पण आमच्या सोन्यासारख्या पिकाले भाव नाही राहत. पिवळं सोनं म्हणते ना याले, का पांढरं सोनं म्हणते? त्या पिवळं सोन्याले 8000 10,000 रुपये भाव वाढते, पण आमच्या शेतीतल्या मालाले भाव वाढत नाही. म्हणून सांगून राहिलो मी तुम्हाला, हा व्हिडिओ मुख्यमंत्री साहेबापर्यंत पाठवा. एवढीच विनंती आहे का मुख्यमंत्री साहेब, तुम्ही 1500 ऐवजी 2100 केले तर आमच्या शेतकऱ्याचे भाव कधी वाढवता तुम्ही पिकाचे? एवढंच म्हणायचं आहे मला. जय जवान जय किसान.